तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण घाई गडबडीमध्ये येऊन इथं साप रेस्क्यू केलेला आहे. तुम्ही बघू शकता, आपण हॉटेलमध्ये आलेलो आहे. इथं आपले मित्र आहे मंजूर भाई शेख, तर यांच्या इथं हॉटेलला आपण सावलीमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हॉटेलच्या इथं होतो. तर एकदम छोटंसं पिल्लू त्यांना इथं डस्टबिनच्या खाली इकडं जाताना बघितलं त्यांनी उजाडामध्ये. तर त्यांनी तात्काळ आपल्याला फोन केला. आपले मित्र आहे शाकीर भाई, कॅमेरामॅन आहे आता. तर त्यांनी आपल्याला फोन केला, तर आपण साधारणतः पाच एक मिनिटामध्ये इथं पोहोचून तर सर्वांना आधी अं, घोणस घोणसच कळलं, काय की घोणसच पिल्लू आहे म्हणे. सगळे म्हणे घोणसचं पिल्लू आहे, घोणसचं पिल्लू आहे. पण हे घोणसचं पिल्लू नसून हा बघू शकतात एकदम लाजळू साप आणि कोक अं, कुकरी बिनविषारी वर्गातला कुकरी सापाचा पिल्लू आहे. एकदम छोटंसं जे सहा इंचाचं, म्हणजे अं, साधारणतः पंधरा एक दिवसाच्या आतलंच पिल्लू जन्माचं आहे. काही एवढं चपळ आहे ना, तर तुम्ही बघू शकता कुकरी जातीला सापाचा पिल्लू. तर हे सर्वजण हे सुद्धा घाबरले. आमचे फिटर आहे सिकंदर भाई, हे पण म्हणे घोणस आहे, घोणस आहे. त्याला आहे ना अ, बाट लावून धरलं होतं त्यांनी सर्वांनी. तर हे घोणस जातीचा साप नसून बघा तुम्ही घोण सारा दिसला.
जगतापनी हातात घेतलेलं आहे म्हणा.
हा, हे पण आमचे मित्र आहे जगताप साहेब, हे पण बोलत होते की कुकरी अं, हे घोणस आहे म्हणे, घोणसचं पिल्लू आहे, घोणसचं पिल्लू आहे. पण घोणसच्या पिल्लाला जन्माचा अजून वेळ कालावधीत लांब आहे अजून, कारण की आत्ता शिक्षा त्या सापाचं मिलन पिरियड झालेलं आहे. साधारणतः चौसष्ट पासष्ट दिवसानंतर क- किंवा सत्तर दिवसानंतर घोणस अं, जातीच्या सापांचा अं, पिल्लाचा टायमिंग येणार. आता ते चाचा आहे तिकडे चहा पिते, ते चा- ते तर कवाची वाट पाहत होती.
त्याला घाम आलता म्हणा, त्याला घाम आलता.
घाम आला त्यांनी काय त्यांनी सापाचा या या- या सापाला त्यांनी बघितलं सगळ्यात अगोदर आणि ते घाबरलेले ते खूप, म्हणजे घोणसचं पिल्लू निघलं, घोणसचं पिल्लू सगळ्यांना जमा केलं त्यांनी.
तू आता चहा पाजून टाक सगळ्यांना बस झालं. आणि त्याला घाम आला म्हणा.
आणि मंजूर भाई पण आता चहा बनवताय ते म्हणे, आता चहाच पिऊन जा तुम्ही आमच्या हॉटेलला. तर आपण सुखरूपरित्या त्या को- पिल्लाला पकडलेलं आहे, त्यांची स- सर्वांची भयभीत दूर केलेली आहे आणि या पिल्लाला त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये सोडून देऊ. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.